हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं आता बरंचसं काम बाकी आहे, फक्त आता स्वयंपाक झाला आहे, तर आता टिफिन भरून देते. तर बऱ्याच ताईंचं असं म्हणणं आहे की मी माझं Morning routine हे शेअर करावं, कारण खूप दिवस झालं, मला वाटते 4-5 महिने झाले मी काय माझं Morning routine हे शेअर केलं नाही. आणि एकदा शेअर केलं तर ते खूप ताईंना आवडलं आणि तो व्हिडिओसुद्धा खूप व्हायरल गेला. तर कालच्या का व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आले, तर चला म्हटलं थोड्या दिवसानंतर तो आपला व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करीन, थोड्या दिवस थांबा. तर चला आता सर्व घरातलं माझं आवरते, कारण थोडंसं आता बाहेर जायचं आहे आणि हिचं Haircut वगैरे करायचं आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर आज जेवणामध्ये चपाती, गवारीची शेंग होती, भात आणि वरण, तर असं काही होतं आज जेवणामध्ये. स्वयंपाक सकाळचं आवरून घेतलं ना, बाकीची कामंसुद्धा पटपट होतेत. आणि स्कूलमधून येईपर्यंत मला हे सर्व आवरायचं होतं. तर चला अन्वीसुद्धा स्कूलमधून वगैरे आली, जेवण वगैरे केलं आणि नंतर तसंच आम्ही सलूनमध्ये आलो. तर अन्वीचंसुद्धा Haircut करायचा होता. तर तिचं खूप दिवसाची इच्छा होती की मला मम्मी तिथं गेल्यानंतर सलूनमध्ये मला हेअर वॉश करायचं आहे, खूप दिवस झालं म्हणत होती, पण मी तिला नको म्हणायची, कारण तिथं कसे शॅम्पू वगैरे वापरते जास्त, हे असते स्ट्रॉंग असते, केस खराब होऊ शकते त्यासाठी. पण तिची खूप दिवसाची इच्छा होती, तर चला म्हटलं आज ती पूर्ण करावी. तर ती मस्तपैकी अशी बसलेली आहे आणि Haircut करायला तर नकोच म्हणत होती, पण मी तिला म्हटलं जर तू Haircut करत असशील तरच हेअर वॉश करावा लागतो. तर मग ती तयार झाली आणि हेअरकटसुद्धा केला. तर छान असा जास्त खूप केस वाढलेले तिचे आणि असे पाठीमागून खूप असे वाकडे वाकडे होत होते अशा उलट्या साईडने, त्यामुळे व्यवस्थित असं दिसत नव्हतं. आणि तिचं म्हणणं होतं की केस वाढवायचे, पण एवढ्या लहान वयात नको वाढवायला म्हटलं, कारण एवढी व्यवस्थित पण आणि सारखं डोळ्या वगैरे येते. तर बघू शकता अन्वीचा कसा Haircut झालेला आहे आणि खरंच बॉईज दिसत होती अन्वी आणि तिला ह्या ड्रेसवर अगदी सूट झाला आहे तो Haircut आणि खूप छान वाटत होतं तसं जरा तिला मोकळं मोकळं. आणि नंतर मग मी सुद्धा हेअर वॉश केला आणि मी सुद्धा Haircut केला, थोडासा अगदी जास्त केस काही कापले नाही, थोडेसे नॉर्मल. आणि मग त्यानंतर घरी निघालो सर्व झाल्यानंतर. आणि सुद्धा हेअरकटला थोडा उशीर लागला, कारण खूप केस कट केले तिचे आणि अशी खूप हवा सुटलेली.
मग त्यानंतर घरी आलो, फ्रेश वगैरे झाले आणि अन्वी खूप दिवस झालं म्हणते की मम्मी मोमोज बनव. तिने एकदा दोनदा विकतचे खाल्लेत आणि मोमोज कसं किती केलं तरी शरीरासाठी चांगले नाहीत, म्हणजे ते मैदा असतो ना तो, पण कधी कधी लेकरांना खावंसुद्धा वाटतं आणि आपल्याला तर चला म्हटलं आज मोमोज बनवावे, कारण पहिल्यांदाच मी बनवते. बघूया आता कसे होतेत काय होतेत. भाज्या वगैरे तर चांगल्या आहेत, फक्त मैदा असतो कोटिंगवरचं, ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, पण कधीतरी खावं. आणि घरी बनवलं ना खरंच पोट भरून खातं आणि परत जास्त दिवस खायची सुद्धा इच्छा होत नाही. त्यासाठी थोडंसं मी आता हे सगळं पावशेर पावशेर घेतले, बघूया आता किती होतेत काय, एवढं काय अंदाज नाही कारण मी पहिल्यांदा बनवते. तर जे काही कोबी आहे, कोबी बारीक चिरून घेतलाय, कांदासुद्धा बारीक चिरून घेतलाय आणि गाजर आहे ते खिसून घेतले, कारण एवढं बारीक चिरताच येत नव्हतं, मग डायरेक्ट मी खिसलेलं आहे. आणि त्या डिशमध्ये थोडीशी हिरवी मिरची एकदम अशी बारीक कट केलेली आहे, लसूणच्या पाकळ्यासुद्धा बारीक कट केलेत आणि थोडासा अद्रक घेतलेला आहे. अद्रकने खूप छान असे मोमोज होतेत. आणि आता एक पावशेरच पीठ घेतले, आता बघूया किती होतेत काय होतेत. तर पीठसुद्धा मी मळून घेते मैद्याचं आणि नंतर मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर पीठ वगैरे मळून ठेवलं आणि इथं चटणी करायला घेतलेली आहे मोमोजसाठी. तर इथं मी चटणीमध्ये जी सुकी मिरची आहे ना ते थोड्या वेळ भिजत घातलेली, ती एक 4-5 मिरच्या घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत आणि थोडंसं 2 चमचे विनेगरसुद्धा ओतलेलं आहे आणि लसणाच्या पाकळ्या. तर हे करून मी चटणी बनवली आणि त्यानंतर मग मी स्टफिंग बनवायला घेतला. तर थोडंसंच आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त काही परतायचं नाही, कारण अगोदरच मी काय केलं, जेव्हा भाज्या वगैरे चिरून झाल्या तेव्हा मी त्यामध्ये मीठ टाकून तसंच ठेवलं आणि नंतर मग एका कापडामध्ये काढून त्याच्यामधलं सर्व पाणी म्हणजे कोबीचं वगैरे पाणी सुटतं, त्यामुळे मग परत आपलं स्टफिंग असं जास्त पाणी पाणी असं होतं त्याच्यामध्ये, त्यासाठी मी सर्व पाणी निथळून घेतलं आणि नंतर मग एक कढईमध्ये थोडंसं तेल ओतून जे काही अद्रक लसूण मिरची होती ती परतून घेतली आणि जे आपलं भाज्या चिरून घेतल्या ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आणि 1-2 मिनटं फक्त परतवायचं आहे, जास्त परतवायचं नाही, कारण नंतर मग जास्त भाज्या शिजल्या गेल्या की परत आपण जेव्हा मोमोज स्टीम करतो तेव्हा अजून जास्त शिजले जातात आणि टेस्ट वेगळीच होते. त्यासाठी थोडंसं आपलं परतून घ्यायचं, जास्त काही घ्यायचं नाही, फक्त 1 मिनिट खूप झाला. तर आता चला हे परतून घेते.
त्यानंतर थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे चवीनुसार, जास्त मीठ टाकायचं नाही कारण मैदा मळतानासुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. तर आता सर्व स्टफिंग वगैरे तयार झाले आणि आता मी मोमोज बनवायला घेतलेत. तर पळपूट बेलनाला थोडंसं तेल लावायचं जेणेकरून चिकटणार वगैरे नाही, जास्त तेल लावायचं नाही, नंतर मग पाकळ्या व्यवस्थित अशा पडत नाहीत मोमोजच्या. आणि मला आता पाकळ्या जमतात की नाही हे काय पुढे तुम्हाला दिसेलच, कारण मी पहिल्यांदा बनवलेत. आणि मोमोज जसं मोदकाला आपण पाकळ्या पाडतो तशाच मोमोजला सुद्धा पाडायच्या असतात, फक्त थोड्याशा वेगळ्या. आणि मोदकाचं कसं पीठ हे असतं, पण मैद्याचं पीठ अगदी सॉफ्ट आणि जसं आपण वळवल तसं ते वळतं. तर आता थोडीशी तिंबून घेतली मी कणिक मोमोजची आणि त्यानंतर मग स्टफिंग भरायला घेते. आणि मी मोमोज स्टीम करण्यासाठी स्टीमर वगैरे काही यूज केलं नाही, जे आपलं इडलीचं भांडं असतं ना तेच वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान स्टीम होते मोमोज. नाही म्हटलं तर 16 मोमोज एका वेळेस बसतेत आणि पटपटसुद्धा झाले. तर अगदी पातळ अशी मोमोजची एकदम अशी पातळ पुरी मी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड ठेवायचे नाहीत कारण नंतर मग खाताना पीठ खाल्ल्यासारखं वाटतं, कणिक खाल्ल्यासारखं, त्यासाठी एकदम अशी पातळ लाटून घ्यायची आणि त्यानंतर मग स्टफिंग भरून घ्यायचं. बघूया आता मला जमते की नाही त्याची डिझाईन बनवायला, तर बघते आता मी कसं होते कसं नाही. अगोदर मी अशा मोदकासारख्या डिझाईन बनवून घेतले आणि नंतर मग जे की करंजी आपण विकत आणतो बघा मोमोज, ते जे करंजीसारखे डिझाईन असते ते सुद्धा बनवले. मला मोदकापेक्षा करंजीच्या डिझाईन खूप छान आल्या, त्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, फक्त ते आकार असतो करंजीसारखा म्हणून मी करंजीसारखं म्हणते. तर आता थोडंसं प्लेटला तेलसुद्धा लावून घेतलं कारण चिकटणार नाही, एकदमच असे मी मोमोज स्टीम करून घेणार. तर त्यानंतर अन्वीलासुद्धा खायला दिलं आणि अन्वीला खूप आवडलं.
जिथं बाहेरून आणते ना पप्पा तसं झालं, फक्त ही वेगळं झालं,
म्हणजे मोठं झालं ते ना,
मोठं मोठं.
बाहेरून आणतो ते वेगळ्या शेपमध्ये, हे असं आहे ना. तर अन्वीला सुद्धा खूप आवडलंय, हो ना अन्वी? तिला खूप आवडते, सगळ्यात फेवरेट काय मोमोज
आणि पास्ता.
तर आता झाले सर्व बनवून, आता मी सुद्धा आस्वाद घेते मोमोजचा, कारण मला सुद्धा खूप आवडतात आणि व्हेज मोमोजच अन्वीला सुद्धा आवडतात आणि मला सुद्धा. तर छान अशी चटणी, तर चटणी एक नंबर झालती, मला असं तिखट खावंसं वाटत होतं आणि चटणीसुद्धा मस्त अशी तिखट तिखट झालती आणि मोमोजसुद्धा खूप छान झालते. तर नक्कीच तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा अशा पद्धतीने मी जसं बनवलं तसं, आणि मी पहिल्यांदाच बनवलेलं पण अगदी परफेक्ट झालं.
तर कुणाकुणाला आवडतात मोमोज हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर असा होता आजचा दिवस. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.